तर ही अंडी आपण आता मशीनला लावण्याच्या अगोदर काय काळजी घ्यायची आहे याबाबत मी तुम्हाला थोडक्यात माहिती देणार आहे. बरीच लोक आणलेली अंडी अशी डायरेक्ट मशीनला लावतात, तर तसं न करता आपण एक प्रोसेस आहे ती फॉलो करायची आहे. सर्वात प्रथम आपण अंडी स्वच्छ करून घ्यायची आहेत. तर अंडी पाण्यात स्वच्छ करण्यासाठी आपण फॉर्मोलिन, कार्सोलिन, B904 किंवा त्याचबरोबर जे काय निर्जंतुकीकरणासाठी वापरले जातात औषध, तर ते आपण थोडंसं पाण्यामध्ये टाकायचं आहे आणि अंड 1 ते 2 सेकंद, 3 सेकंद आपण पाण्यामध्ये बुडवून ठेवायचं आहे आणि त्यानंतर आपण कॉटनच्या कपड्यानं अंड अलगदपणे स्वच्छ करून घ्यायचं आहे. स्वच्छ केलेली अंडी थोडी हवेमध्ये सुकून द्यायची आहेत आणि त्यानंतर आपण अंधाऱ्या खोलीत जाऊन कोणत्याही प्रकारची टॉर्च घ्या आणि ती टॉर्च त्या अंड्यावरती लावा. जर त्याच्यात तुम्हाला थोडी तडा गेलेली दिसली किंवा एखादं छिद्र दिसलं तर ते अंड त्याच वेळेस बाजूला काढायचं आहे, ते अंड मशीनला लावायचं नाही. अशा प्रकारे आपण काळजी घ्यायची आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.